नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात सागर सईला एक बापाची आणि मुलाची गोष्ट सांगत असतो. तो मुलगा खूप छोटा असतो. तो आपल्या वडिलांना म्हणत असतो, बाबा तुम्हाला पैशाचं काही टेन्शन आहे का? तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही मला त्या जादूच्या पिगी बँकची गोष्ट सांगितली होती ना, तशी मला पिगी बँक घेऊन या. आता त्या मुलाचा बाबा त्याला पिगी बँक आणून देतो आणि तो छोटा मुलगा जादूची पिगी बँक समजून रोज त्यात थोडे थोडे पैसे जमा करायचा. तेव्हा आता सई लगेच बोलते, अरे पप्पा पण त्याचा डॅडा तर त्याला फसवत होता ना, ती जादूची पिगी बँक नव्हतीच ना, खोटं बोलत होता ना. तेव्हा आता सागर सईला आणि मुक्ताला या गोष्टीमधून आदित्याने त्याची कहाणी सांगत असतो. तर इकडे आता सावनीला मात्र खूप टेन्शन आलेले असते, कारण आता ऑफिसमध्ये मुक्ता तिच्या वरचढ ठरलेली असते. मला नकार देऊन त्या मुक्ताला मॉडेल म्हणून घेतलं याचा मात्र सावनीला खूप राग आलेला असतो. ती खूप चिडचिड करत असते. तेवढ्यात आता आदित्य येतो आणि सावनीला मिठी मारतो. तेव्हा सावनी बोलते, आदित्य तू इथे काय करतोय, तुला झोप नाही आली का? तेव्हा आदित्य बोलतो, मला ना झोपच येत नव्हती, तेव्हा मला समजलं की शेजारच्या रूममध्ये लेडीला पण झोप येत नाही, म्हणून मी इथे आलो. मी काय करू मम्मा तुझ्यासाठी, आपण मस्त गप्पा मारूया का, का लाँग राईडला जाऊ? आता मात्र सावनीला आदित्यचा खूप राग येतो. ती जोरात त्याच्यावरती ओरडते आणि म्हणते, जा जाऊन झोप तुझ्या रूममध्ये. असे म्हटल्यानंतर आता आदित्यलाही खूप वाईट वाटतं, पण तो सॉरी म्हणून तिथून निघून जातो. इथे मात्र सावनीला सारखं सारखं मुक्ता आणि सागरचं बोलणं आठवत असतं. त्यानंतर इथे आता सागर गोष्टीतून आदित्यची कहाणी सांगत असतो. असंच आता त्या मुलाची जादूची पिगी बँक तो रोज भरत असतो. अचानक एक दिवस ती पिगी बँक फुटून जाते. तो मुलगा खूप रडू लागतो. मग त्याचे बाबा त्याला शांत करतात आणि झोपी लावतात आणि झोपी लावल्यानंतर ती पिगी बँक मस्त अशी पहिल्यासारखी जोडतो, कळणार पण नाही कोणाला अशी जोडतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी तो मुलगा झोपेतून उठलेला असतो आणि समोरच टेबलवरती त्याची पिगी बँक बघितल्यानंतर त्याला खूप आनंद होतो. तो आनंदानेच उड्या मारू लागतो आणि त्याच्या पप्पाकडे जातो आणि म्हणतो, बाबा हे बघ ना, रात्री एंजल आला होता आणि त्याने माझी पिगी बँक जोडली. तेव्हा त्याचे पप्पा बोलतात, हो का, खरंच एंजल आला होता? त्या मुलाला खूप आनंद झालेला असतो. तर आता मुक्ता ही गोष्ट शांतपणे ऐकत असते. तेव्हा सई बोलते, अरे पप्पा पण त्याला तर कळलंच नाही की तो एंजल त्याचा पप्पाच होता. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो त्याचा पप्पाच एंजल होता, पण हे त्याला कळलं नाही. मग आता इथे सागरची गोष्ट संपलेली असते. तर गोष्ट सांगता सांगता इथे सई पण झोपी गेलेली असते. तेवढ्यात आता मुक्ता लगेच सागरजवळ येते आणि सईला खाली झोपवते आणि सागरकडे बघून मुक्ता म्हणत असते, खरंच आदित्यची आणि तुमची गोष्ट होती नाही. आता मात्र सागर लगेच मुक्ताकडे बघू लागतो. तेव्हा मुक्ता मनाशीच म्हणते, मी आदित्यला खरोखर जाणीव करून देणार आहे की तुम्हीच त्याचे खरे एंजल आहात आणि आता ती वेळ आली, कारण आता मुक्ताच्या आईकडे आदित्य काउन्सिलिंगसाठी येणार आहे, त्यामुळे या संधीचा फायदा घेऊन मी आदित्यला सागरजवळ आणणारच असे आता मुक्ताने ठरवलेले असते. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी मुक्ताने उठून सर्वांसाठी पोह्याचा नाश्ता केलेला असतो. आता मात्र पोहे बघून बापू काका तर खूपच खुश होतात मुक्तावरती, पण मात्र इंद्रा लगेच नाक मुरडायला लागते. ती म्हणत असते, अरे बापरे, पोह्यामध्ये एवढं खोबरं, एवढं खोबरं कोणी घालतं का? मी तर ते माझ्या मौर्यासाठी ठेवलं होतं. मग आता बापू काका लगेच इंद्राला बोलतात, अगं इंद्रा काय चालू आहे तुझं? सुनबाईने एवढे छान मस्त पोहे बनवले आणि तू तरीही तिला नावच ठेवते आणि खोबऱ्याच काय घेऊन बसली? भरपूर खोबरं आणता येईल अजून, नको काळजी करू. तेवढ्यात आता लगेच इंद्रा काही बोलणार तेच सागर तिथे आलेला असतो. तर बापू काका लगेच उठून पोह्याची प्लेट हातात घेतात आणि म्हणतात, अरे सागऱ्या, हे बघ सुनबाईने किती छान पोहे बनवले, खाऊन बघ बरं, खाऊन बघ. तेव्हा इंद्रा मनाशीच बोलते, सागऱ्याला ना माझ्या हातचे मोहरेच आवडणार आहेत, हे पोहे बिलकुल आवडणार नाही. तेव्हा लगेच सागर आता पोह्याच्या प्लेटीमधला एक घास खाऊन बघतो आणि म्हणतो, वा खरंच खूप छान झालेत हा बापू, खूप छान झालेत पोहे. आता सागरही पोह्यांचं कौतुक करू लागतो. आता मात्र इंद्राला खूपच राग येतो. तेव्हा ती म्हणत असते, माझा सागऱ्या कधीपासून माझ्या भाज्या न खाता आईच्या हातचं आवडायला लागले. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, मला नाही खायचे हे पोहे, यात ना सोडेच नाही. तेव्हा मुक्ता बोलते, ओ मम्मी असं काय करताय, सगळं टाकलंय मी त्यात, खूप छान झालेत. तेव्हा इंद्रा म्हणत असते, नाही नाही मला नाही खायचे. तर सागर म्हणतो, अगं म आई खरंच खूप छान झाले पोहे, खूप छान. तो आता मुक्ताचं कौतुक करू लागतो. आता मात्र इंद्राला राग येतो. तेव्हा ती मनाशीच म्हणते, इथे माझ्या पोरांनी बी माझ्यासारखं म्हणायला हवं की यात सोडे नाही अमकं नाही तरी खात बसले. तेवढ्यात आता सागर ऑफिसला निघालेला असतो. तो मुक्ताला बोलतो, तुम्ही पण याल ना माझ्याबरोबर? तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो मी लगेच येते, तुमचा डब्बा भरते आणि लगेच येते. आता मात्र सागर इंद्राकडे बघतो तर तिला खूप वाईट वाटलेलं असतं, तिचा चेहरा पडलेला असतो. मग आता आपल्या आईला खुश कसं करायचं हे सागरला चांगलंच माहिती असतं. मग आता सागर लगेच इंद्राजवळ येतो आणि म्हणतो, ए आई तुझ्या हातचं ना भरलेलं पापलेट मला दे बरं का डब्यामध्ये, मला खूप आवडतं तुझ्या हातचं. तेव्हा आता इंद्रा लगेच खुश होते आणि म्हणते, हो का सागऱ्या, मी लगेच बनवते आणि तुझ्या डब्यात भरून देते हा, राजेशकडे पाठवून. आता मात्र इंद्राचा चेहरा खूप खुललेला असतो. तर मुक्ताला लगेच समजतं सागरने हे मुक्ता कौतुक केलं म्हणून इंद्राचा चेहरा पडला होता आणि तोच चेहरा खुलवण्यासाठी सागरने हे सगळं काही केलं. आता मुक्ताला सर्व काही समजलेलं असतं. त्यानंतर इथे सावनीने भरपूर असा मेकअप करून ऑफिसला निघालेली असते. तेवढ्यात आदित्य तिथे येतो आणि म्हणतो, मम्मा ना शाळेतून हे काउन्सिलिंगचं लेटर आले बघ, त्यावर ना मा असं काहीतरी नाव आहे. तो ते माधवीचं नाव वाचणार तेच लगेच सावनी त्याला थांबवते आणि म्हणते, प्लीज आधी बेटा मला खरंच खूप उशीर होतोय आणि तुला जिथे जायचं पाठवलंय ना लेटरवरती तो पत्ता आहे ना तिथे तू जा आणि त्यांना जे काही मनातील प्रश्न असतील ते सगळे विचार, न घाबरता जे काही बोलायचे ते बोलून टाक. तेव्हा आता आदित्य खुश होतो आणि म्हणतो, हो का मम्मा, माझ्या मनात जे काही असेल ते मी बोलून टाकू. तेव्हा सावनी म्हणते हो हो. मग आता इथे आदित्यने लगेच डोक्यात प्लॅन सुरू केलेला असतो, माधवीला काय काय बोलायचं आणि पैशाचा कसा माज दाखवायचा ते. तर इथे आता मुक्ता ऑफिसमध्ये आलेली असते. तिने एकदम डॉक्टरचा कोट वगैरे घातलेला असतो, म्हणजे ती डॉक्टरच असते. तेव्हा आता तिला बघून लगेच ते स्टाफमधील सर बोलतात, अरे वा, तुम्ही तर एकदम डॉक्टरसारखाच दिसताय, हातामध्ये ते स्टेथोस्कोप. सागर बोलतो, अहो त्या डॉक्टर दिसताय नाही, त्या डॉक्टरच आहे, डेंटिस्ट. तर आता मुक्ता लगेच तो डॉक्टरचा कोट काढून दुसरा लुक दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात लगेच मिहीर बोलतो, थांब वहिनी, सर्वजण आले की मग तू तुझा लुक दाखव, म्हणजे कसं सर्वांना पटेल, मुळे प्लीज तू ते ॲपरन्स काढू नको, असे आता मिहीर मुक्ताला म्हणत असतो. तर मुक्ता म्हणते ठीक आहे, मी सगळे आल्यानंतर पुन्हा घालून दाखवेल. तेवढ्यात आता सावनी तिथे येते आणि म्हणते हे सगळं काय चालू आहे? तेव्हा मिहीर बोलतो, लुक टेस्ट चालू इथे. तेव्हा आता सावनी बोलते, सगळे बोर्ड ऑफ डिरेक्टर आल्याशिवाय तुम्ही कसा काय लुक टेस्ट चालू केला? तेव्हा सागर म्हणतो, हे बघा, कालच तुम्हाला सांगितले, माझ्या ऑफिसची मॉडेल म्हणून फक्त मुक्ताच काम करणार आहे, मग यावर काय चर्चा करायची आणखीन? तेव्हा लगेच सावनी बोलते, तुला ना मॅनर्सच नाही आहे सागर, हे बघ सगळे बोर्ड ऑफ डिरेक्टर आल्याशिवाय मीटिंग सुरू होत नाही आणि तुम्ही इथे लुक टेस्ट कशी चालू केली? आणि हो, हे जोशी आणि सराफ यांना पण मुक्ता मॉडेल म्हणून पटलेली नाही आहे. आता मात्र मुक्ताच्या लगेच लक्षात येतं की सावनीने या दोघांनाही आपल्या बाजूने वळवलेलं आहे. सावनी सागरला म्हणत असते, हे बघ इथे आता पूर्ण बोर्ड ऑफ डिरेक्टरचे वोट होतील आणि कुणाचं काय मत कुणाचं काय मत यावरून मॉडेल कोण ठरणार हे फिक्स केलं जाईल. तेव्हा आता लगेच मुक्ताच्या सर्व काही सावनीचा प्लॅन लक्षात आलेला असतो. मग लगेच आता सावनी ते सराफ सरांना म्हणते, बोला ना तुम्हाला काय बोलायचं आहे? मग आता ते सर बोलतात, हो मला ना मुक्ता मॉडेल म्हणून पटतच नाही आहे. आता मात्र सागरला खूप राग येतो, तो पुढे येतो आणि काही बोलणार तेच मुक्ता त्याला थांबवते. आता लगेच स्टाफमधील ज्यांनी मुक्ताचा लुक टेस्ट बघितलेलं असतं तेच लगेच सर बोलतात, नाही नाही खरंच खूप छान लुक वाटतोय, ह्याच योग्य आहे या ॲडसाठी. आता लगेच सावनी त्यांच्याकडे तोंड फिरवते आणि त्यांना बोलू लागते, तुम्ही बोर्ड ऑफ डिरेक्टर आहात का, पॅनलवरती आहात का? नाही ना, मग तुमचं मत इथे ग्राह्य धरलं जाणार नाही. इथे सागर आहे, मिहीर आहे, पिऊन आहे, पण यांच्या मताचा काहीही उपयोग नाही, कारण बोर्ड ऑफ डिरेक्टरमध्ये फक्त सराफ, जोशी आणि मी आहेत आणि आम्हा तिघांनाही वाटतं की मुक्ता मॉडेल म्हणून योग्य नाही आहे. कसं आहे ना, मॉडेलिंग करण्यासाठी चार चौघीमध्ये सिलेक्ट व्हावं लागतं, असे डायरेक्ट मॉडेल होत नाही माणूस. त्यामुळे मुक्ताला माझ्याबरोबर कम्पीट करावं लागेल, चॅलेंज करावं लागेल आणि जर हो ती जिंकली तर मी माघार घेईल आणि हो ती जर हरली तर तिने कायमचं या ऑफिसमधून बाहेर जायचं. चला चॅलेंज मंजूर आहे का?
मग बोला पटकन. तेव्हा सागर लगेच म्हणतो, हो चॅलेंज एक्सेप्ट आहे. आता मुक्ता लगेच सागरचा हात पकडते आणि नाही म्हणत असते. तेव्हा सागर बोलतो, नाही तुम्ही थांबा, तुम्ही यात पडू नका, चॅलेंज मी स्वीकारलेला आहे. आता मात्र सावनीचा चेहरा खूपच खुलतो. तिला वाटतं आता मुक्ता चॅलेंज हरणार आहे. आता सर्वजण उद्याच्या तयारीला लागलेले असतात. तर आता सावनीही तिथून बाहेर जाणार, तेच मुक्ता आता सागरचा हातातून हात झिडकारते. तर हे बघून सावनीला खूपच आनंद होतो. तर आता मुक्ताला खूप राग आलेला असतो, कारण तिला वाटत असतं की ती ही कॉम्पिटिशन जिंकूच शकत नाही, तिला जमणारच नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आदित्य माधवीकडे काउन्सिलिंगसाठी आलेला असतो. तेव्हा आता माधवी म्हणते, चल बाळा मी तुला ना प्रश्न विचारते. तेवढ्यात लगेच आदित्य म्हणतो, थांबा आधी माझं काय काम आहे ते बघा. आता लगेच आदित्य माधवीसमोर पैशाचं पाकिट ठेवतो. तेव्हा आता माधवी म्हणते, अरे बापरे, हा मुलगा तर खूपच उद्धट आहे, म्हणजे याला आधी अ पासून शिकवावं लागेल. तेव्हा आता माधवी आदित्यला कसं हँडल करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इथे मुक्ता सागरला म्हणत असते, अहो मी एक डेंटिस्ट आहे, हे सगळं मला जमणार नाही. तेव्हा सागर म्हणतो, थांबा तुम्ही शांत बसा. असे म्हणून आता लगेच सागर मुक्ताच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो, तुम्हाला हे सगळं काही जमणार आहे. आणि हो, ती सावनी सईची आई असून सई तिला आई मानत नाही, तुम्हाला आई मानते, मग तुम्हाला सईसाठी हे जमवावंच लागेल. तर आता मुक्ताही या कॉम्पिटिशनसाठी तयार झालेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट.